नमस्कार. सध्या आपण चर्चा करतोय 16वा संस्कार, अंत्यविधी किंवा antyeshti. मागच्या भागामध्ये आपण प्रतिक्रमणेबद्दल बोललो, म्हणजेच खांद्यावरती घडा घेऊन त्या चितेभोवती 3 उलट्या प्रदक्षिणा करायच्या आहेत. त्याच्याबद्दलची एक कल्पनाही आपण मागच्या भागात बघितली. ह्या भागामध्ये आपण त्याच्या पुढचा विधी बघणार आहोत. म्हणजेच आता या चितेला अग्नी द्यायचा आहे. हा कोणता अग्नी? तर आपण मागच्या भागात जसं बघितलं की हा अग्नी आपण घरनं घेऊन आलोय, म्हणजेच जी व्यक्ती गेली आहे त्या व्यक्तीच्या घरातून हा अग्नी आणलेला आहे एका कुंभातून. त्या अग्नीनी ह्या चितेला अग्नी देणं अपेक्षित आहे असं शास्त्र म्हणतं. शास्त्रांनी अग्नीची दोन मुख सांगितलेली आहेत. एक मुख म्हणजे हव्याद आणि दुसरं मुख म्हणजे कव्याद किंवा क्रव्याद. ज्या अग्नीमधून आपण देवांना आहुती देतो त्याला शास्त्र हव्याद असं म्हणतं, म्हणजे जो यज्ञाग्नी आहे तो हव्याद आहे. आणि ज्या अग्नीमध्ये माणूस किंवा मांस अशा गोष्टी जाळल्या जातात किंवा जो अग्नी अशा गोष्टींना पुढचा मार्ग दाखवतो त्याला शास्त्रांनी कव्यवाहन किंवा क्रव्याद असं म्हटलेलं आहे. यातला पहिला अग्नी म्हणजेच हव्याद हा पवित्र मानला गेला आहे आणि क्रव्याद हा अपवित्र मानला गेला आहे. जरी हा अग्नी ह्या मृत आत्म्यासाठी म्हणजे त्या शवासाठी, त्या आत्म्यासाठी मार्गदर्शक असला, म्हणजे त्या व्यक्तीसाठी तो जरी पवित्र असला तरी त्याच्या व्यतिरिक्त जे जिवंत लोक आहेत त्यांच्यासाठी हा अपवित्र मानला गेला आहे. म्हणूनच मागच्या भागामध्ये आपण असं बघितलं की ह्या अग्नीनी इतरांना त्रास होऊ नये म्हणून हे त्या अग्नीभोवती पाणी फिरवलं जात आहे. पूर्वीच्या काळी पूर्वीची लोक असं म्हणत की पाण्याच्या रेघोट्या मारू नयेत, म्हणजे पाण्याने जमिनीवरती रेघोट्या ओढू नयेत. कारण शास्त्र असं म्हणतं की पाण्याने दोनच वेळेला या अशा पद्धतीच्या रेघोट्या माराव्यात, म्हणजे त्यांना रेघोट्या नव्हे म्हणत, त्याला मंडल असं म्हणतात. ज्या वेळेला आपण देवाला नैवेद्य दाखवतो तेव्हा त्या पानाच्या खाली एक चौकोनी मंडल काढावं, म्हणजेच पाण्याने चौकोनी आकार तयार करावा असं शास्त्राला अपेक्षित आहे. आणि तेच जेव्हा आपण पितृकार्य करतो त्यावेळेला त्या पानाच्या खाली त्रिकोणी मंडल असावं. ह्याच वेळेला फक्त अशा पाण्याच्या रेघोट्या मारणं अपेक्षित आहे. त्याच्यामुळे खेळ म्हणून पाण्याच्या रेघोट्या मारू नयेत असं शास्त्र म्हणतं. जसं आपण मागच्या भागात बघितलं की हे जे काही पाण्याचं मंडल तयार करतोय आपण ह्या चितेभोवती, त्यात अशी एक संकल्पना आहे की हा जो देह आहे हा देह त्या अग्नीला आपण नैवेद्य म्हणून देत आहोत किंवा या पंचमहाभूतांचा हा नैवेद्यच असावा अशा पद्धतीने हे करत आहोत. त्यामुळे ह्या नैवेद्यासाठीही हे मंडल घातलं जातं अशी एक संकल्पना इथे दिसते.
पुढील विधींबद्दल पुढच्या भागात बोलू. तोपर्यंत नमस्कार.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.